सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वाघी ग्रामपंचायतीने दिला गणरायाला निरोप. बातमी येत आहे नांदेड प्रतिनिधी सत्यनारायण शर्मा यांच्याकडून. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाघी ग्रामपंचायत येथील गणपती बाप्पा विसर्जन हे मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले. ढोलताशाच्या गजरामध्ये गावांमधील सर्व मंडळे, श्री हनुमान गणेश मंडळ, श्री महाकाली गणेश मंडळ, श्री जयमल्हार गणेश मंडळ, श्री वीर शिव गणेश मंडळ या सर्व मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते. काही नेते मंडळी, भाजपचे उत्तरचे तालुका प्रमुख संतोषराव भोसले, शिवसेनेचे उत्तरचे सर्कल प्रमुख बाबा जानकर, उत्तरच्या महिला आघाडीच्या सर्कल प्रमुख सौ निर्मलाताई शर्मा, हरिभाऊ भोसले आणि लिमगाव पोलीस स्टेशनचे सहकारी आणि गावातील सदस्य, गावकरी मंडळी उपस्थित होते. यांच्या सहकार्यानेच गावातील गणपतीचे विसर्जन मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले तसेच पार पडले.